नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यामध्ये आज बारा ऑगस्ट रोजी राज्यातील कोणत्या परिसरात पावसाचा अंदाज आहे संपूर्ण माहिती त्याबद्दल आपण थोडक्यात पाहूयात. तर राज्यातील आज काही परिसरामध्ये आपल्याला पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. बहुतांश परिसरामध्ये ढगाळ वातावरण आणि हलक्या सरींची शक्यता फक्त राहील. तर काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा इशारा आहे. त्यामध्ये प्रामुख्याने कोणता परिसर आहे, कोणत्या परिसरात पावसाचा इशारा असणार आहे, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. यामध्ये मालेगाव, धुळे, शिरपूर, साक्री, पाचोरा, जळगाव, सिल्लोड, बुऱ्हाणपूर, साक्री, शिरपूर या परिसरामध्ये, बुऱ्हाणपूरमध्ये आज जोरदार पावसाचा इशारा या परिसरांमध्ये हवामान खात्याने व्यक्त केला आहे. तर उर्वरित परिसर राज्यातील संपूर्ण जो परिसर असेल त्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला धन जसं की सिल्वासा, डहाणू, नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली, गोरेगाव, पुणे असेल, करमाळा, जामखेड असेल, इकडे बीड, माजलगाव असेल, केज असेल, परळी, सेलू असेल, लोणार, हिंगोली, वाशिम, पुसद, कारंजा, यवतमाळ हा परिसर असेल. या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता फक्त या ठिकाणी आज हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे. हलक्या सरींची शक्यता या परिसरात राहू शकते, परंतु रात्रीच्या सुमारास काहीसा पावसाचा परिणाम त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मध्यम स्वरूपाचा पाऊस संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, कन्नड, पाचोरा, वैजापूर, खामगाव, धुळे, जळगाव, मालेगाव या परिसरामध्ये मध्यम हलक्या मध्यम पावसाचा इशारा रात्रीच्या सुरू बारा ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास या परिसरामध्ये आज पाहायला आपल्याला भेटेल. यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.